नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. शिवप्रेमी गणेश तरुण मंडळ शिवाजी महाराज चौक घेरडी यांच्या वतीने भव्य किल्ला बनवा स्पर्धेचं आयोजन. दरवर्षीप्रमाणे शिवप्रेमी गणेश तरुण मंडळ घेरडी यांच्या वतीने मुलांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी दिवाळीनिमित्त किल्ला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. प्रथम क्रमांक 1501 रुपये व ट्रॉफी श्रीनिवास करे, ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने हे बक्षीस ठेवण्यात आलंय. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस 1101 रुपये व ट्रॉफी रामचंद्र बुरुंगले सर यांच्या वतीने हे बक्षीस ठेवण्यात आले. तृतीय क्रमांकाचं बक्षीस 701 रुपये व ट्रॉफी प्राथमिक शिक्षक सचिन पोळ यांच्या वतीने ठेवण्यात आले. उत्तेजनार्थ 501 रुपये व ट्रॉफी इंजिनियर अजित नवाळे यांच्या वतीने ठेवण्यात आले. तसेच स्पर्धेत भाग घेणाऱ्या स्पर्धकांसाठी प्रशस्तीपत्रक देण्यात येणार आहे. प्रशस्तीपत्रकासाठी अक्षय पोळ तर ट्रॉफीसाठी युवा उद्योजक धर्मेंद्र पप्पू कांबळे यांच्या विशेष सहकार्यामुळे लाभले आहे. ह्या किल्ला बनवा स्पर्धेचं परीक्षण 22 ऑक्टोबर 2025 रोजी होणार आहे व बक्षीस वितरण 24 ऑक्टोबर 2025 रोजी ठेवण्यात आलं आहे. किल्ला बनवा स्पर्धेसाठी कोणत्याही प्रवेश फी आकारण्यात आली नसून स्पर्धकांनी आपली नाव नोंदणी आदित्य पोळ व इंजिनियर अजित नवाळे यांच्याकडे नोंदवावे. तसेच परीक्षण दिवशी स्पर्धकांनी सकाळी 8 वाजल्यापासून आपापल्या किल्ल्याजवळ थांबवावे असे आयोजकांच्या वतीने आवाहन करण्यात आलंय. धन्यवाद. प्रतिनिधी शशिकांत कोळी, CBS News Marathi, Sangola.